नमस्कार मंडळी, आता आपण आहोत शिंगवे पारगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे. पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक अनिल शेठ चंद्रकांत ढोबळे यांच्या दावणीवर आलेलो आहे. यांच्या दावणीला जवळपास 4-5 बैल आहे आणि सगळी आदत वासरे. एक वर्ष जवळपास कांड्यावरती काम केलेले आहे वासरांनी आणि आता चालू सीझनला त्यांचा हुकमी एक्का कॅप्टन आणि मुंगळा बैल जुकाटामध्ये घेतल्यानंतरनं 3 घाटामध्ये पहिल्याच बारी केलेली आहे. तर तरुण पिढी आहे सगळी आणि आदत वासरे. तर दावणीची मुलाखत घेतलेली आहे, ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा आपलं.
माझं नाव समीर अनिल ढोबळे, राहणार पारगाव शिंगवे.
आपली बारी कोणाच्या नावाने असते?
आमची बारगी स्वर्गीय कैलासवासी श्रीहरी बाळाजी पवार, अनिल शेठ चंद्रकांत ढोबळे आणि सचिन शेठ गणपत ढोबळे ह्या नावाने आमची बारी पळते.
आता किती वर्षापासून नाद आहे आपल्याला?
आता हा नाद आम्हाला वडीला पार्जत नाद आहे. आमच्या आजोबापासून बाबा, वडील, आता मी.
तुम्हाला किती दिवसापासून लागला?
आता मला लागलं म्हणायचं तर मी छंद आपला पहिली दुसरीला तेव्हापासूनच चालूच्या काळात बैल असायची एक दोन घरी, तेव्हापासूनच घरी बैल असल्यामुळं मला तो नाद ॲटोमॅटिक लागत गेला.
दावणीचा परिचय द्या आम्हाला थोडा.
आता हा आमचा सचिनदादा ढोबळे यांचा मुगळा, हा आम्ही संगमनेरवरून 28,000 रुपयाला खरेदी केला होता. तर आता याला आम्ही वर्षभर कांड्यावर पळवला, त्यानंतर आता 3 गाठ झालेत, आम्ही आता याला जोकाटात पळवतोय. हा आमचा बैल दावणीचा कांड्यावरला हुकमी अक्का मामा, हा कांड्यावर पळतो. हा आमचे मामा आहे मशाची, नवनाथ जाधव यांच्याकडून आपण आणलेला आहे.
याचं नाव कॅप्टन. हा आता 3 गाठ झाला. आम्ही जोकाटात झुपितो. याच्या आधी आम्ही वर्षभर आम्ही याला कांड्यावर पळवले. आता त्यानंतर आम्ही 3 गाठ झाले मुंगळा आणि कॅप्टनचं जोकाट करून पळवते. हा गोपी हा आमचे मित्र सचिन डोबळे यांचा कांड्यावरचा हुकमी, हा पण कांड्यावरच काम करतो. आता याला घेतलेले 2 वर्ष झाले. याची खरेदी आम्ही संगमनेरवरून 28,000 रुपयाला केली होती. ओके. ही आमची राणी. ही राणी आता आम्ही 2 वर्ष झाले घेतली होती. ही पण नगरवरून आणली होती आम्ही. आणि आता ही अजून बच्चीच आहे, पण आता ही सध्या हिचं काम चांगलं जोरात चाललेलं आहे. की आम्ही कांड्या आणि जोकाटात यांच्या दोन्हींच्या मधून सोडण्याचं काम करतो हिला आणि अतिशय स्पीडने पळते.
आता बैलगाडा शर्यत चालू झाली, त्याच्यानंतर कसं केलं मग सुरुवात तुम्ही?
हां, सुरुवात आम्ही एक माशावरूनच एक बच्चा आणला होता एक 17,000 रुपयाला. पण तो काय त्यानंतर आम्ही 1-2 गाठ तर रेसल दिली, तो काय जुळला नाही आम्हाला. त्यानंतर पण आपल्याला छंद तर आहे, गाडा तर पळवायचा आहे. त्यानंतर आमचे वडील आहे, त्यांनी सांगोल्यावरून एक गोरा आणला होता 65,000 रुपयाला. तो पण चांगला पळाला 1-2 घाट. त्यानंतर त्याला जोड लावण्यासाठी आम्ही परत एक गोरा घेतला, तो पण काय व्यवस्थित जुळला नाही. मग अजून एक आता आणायचा म्हटलं, गाडा तर पळवायचा आहे आपल्याला, म्हटलं काहीतरी केलं जुळवलंच पाहिजे. मग परत एक आपण पैठणवरून बैल आणला होता छकडीचा, तो आपण पळवला. तो 1-2 घाट एक नंबर केलं त्यांनी, पण त्यानंतर तो पण काय आपल्याला पाहिजे एवढा अपेक्षित गाड्या देत नव्हता. त्यानंतर मग आमचे मामा आहे नवनाथ जाधव, त्यानंतर त्यांच्या गायला हा गोरा झाला मामा. त्यानंतर आमचे नानी सरपंच स्वतः किरण ढोबळे यांनी फोन केला त्यांना, म्हणले आम्हाला तुमचा गोरा न्यायचा आहे. तर ते काही कुठल्याही प्रकारचे त्यांनी प्रश्न केले नाही, डायरेक्ट म्हणले या घेऊन जा. त्यानंतर त्यांनी आम्हाला मामा दिला. त्याचं नाव त्यावरून सुद्धा आम्ही मामाच नाव ठेवलं आहे त्याचं. त्यानंतर मग असंच झाला, जुळवता जुळवता आता हा चांगला पळायला लागला. त्यानंतर म्हणले आता याला एक जोड लावायचं म्हणून शोधत होतो आम्ही, एक गोरा घ्यायचा आहे आपल्याला याला जोड लावण्यासाठी. तर असंच आमचे मित्र सुयश ढोबळे त्यांनी आम्हाला फोन केला की या एक गोरा आहे आपल्याकडे असा असा, पण म्हणले आपल्याला गोरा तुम्हीच घ्या, पण आता घ्यायचा आहे म्हणलं मग ठीक आहे म्हणलं चालते. आम्ही काय पाहिलं वगैरे गेलो नाही, सुयश ढोबळेंनीच गोरा पाठवून दिला आपल्याला. त्यानंतर गोरा आणला, आणून त्यांनीच बांधला. मग त्यानंतर आम्ही त्याला 2-4 गाठ रेसल दिला होतो, हळूहळू हळू आपली त्यांनी गती लावायला चालू केली. त्यानंतर आम्ही आता वर्षभर त्याला चांगल्या प्रकारे कांड्यावर पळवला. आमचे मित्र योगेश ढोबळे यांचा मैब्या म्हणून एक बैल चांगला पळतोय, त्या बैलासंग आम्ही कांड्यावर पळवला. त्यानंतर आमचे नाना आहे नितीन नाना, त्यांचा टार्झन एक आहे, त्या बैलासुद्धा सोबत आम्ही कांड्यावर पळवला. त्यानंतर कांड्यावर पळून पळून आता आम्ही 2-3 गाठ झाले त्याला जुकाटात घेतलं. घेतल्यानंतर त्याला जुकाटात घ्यायचं तर आमचे मित्र सचिन ढोबळे यांचा मुंगळा, मग आता यांचा मुंगळा आणि कॅप्टनचा आम्ही आता 3 गाठ झाले जुकाट जुळवलेले.
कोणकोणत्या घाटामध्ये झाले बारी आता?
आता आम्ही वाडेगावाला हे जुकाट जुळवून गेलो होतो, तर आमची तिथं बारी एकच राऊंड केला, तर आमच्या बारी तिथं 11:42 झाली. त्यानंतर आम्ही शिवनेरी केसरी वडगाव कांदळी केली, तिथं 11:82 झाली. त्यानंतर आता 2 दिवस झाले तर आम्ही खडकीला केली. खडकीला बारी झाली पहिल्या राऊंडला 12:96, दुसऱ्या राऊंडला बारी झाली 12:92, तिथं 2 नंबर फायनल झाली.
बैलांची पार कोण करतो तुमच्या?
आता सध्या बाहेरल्यांची पारख तर आमचे वडील झाले, विशाल झाला, योगा झाला, सचिन झाला, हे सगळेच म्हणजे जसा डोक्याला लागेल आपला तसा आपण तसा बैल घेतच राहतो. आमचे नागापूरचे पवार मामा झाली, असे बैल जर आपल्याला पटला तर आपण 100% बैल घेतोच.
बैल जुळवाजुळवी करताना काही प्रॉब्लेम वगैरे त्याला?
प्रॉब्लेम तर आता असं गाडा क्षेत्र आहे म्हणल्यावर प्रॉब्लेम तर राहतातच. कसं आहे आता प्रत्येकाला वाटतं आपला बैल म्हणजे सोनंच आहे. आता जर आपल्या बैलाला बैल जुळवायचा असेल तर दोन चार अडचणी येतच राहतात, पण त्या अडचणीवर मात केल्यावर आपण बैल जुळवलं तर चांगल्या प्रकारे जुळू शकतं.
कसं असतं घरचं संगोपन बैलांचं?
आमचे संगोपन म्हणायला गेलं तर आमचे नाणे असेल, चुलता असेल, आम्ही आता हेच सगळे पाहतात. आम्ही तर नसतोच पोरं, पण हेच सगळे घरचे पाहतात बैलांचं.
घाटात गेल्यावर कसं असतं नियोजन तुमचं?
आमचं घाटात गेल्यानंतर सर्वप्रथम तर आम्ही आज जा टोकन किती निघायचे यानुसार आम्ही इथून गाडी भरतो. त्यानंतर आम्ही तिथे गेल्यानंतर गाडा रॅकला घालायचं काम सौरभ असेल, या दत्तू असेल, फौजी असेल, ही सगळीच पोरं असतात, ही गाडा घालून घेतात. त्यानंतर आमचे वडील येतात, त्यानंतर सांगतात 4 गाड राहिल्यात, 5 गाड राहिल्यात, बैल सोडावं लागते ना आपल्याला. त्यानंतर मग बैल सोडल्यानंतर आम्ही सगळे तिथे घेऊन जातो. त्यानंतर मग गेल्यानंतर आपल्या जुपायला योगेश असेल, विशाल असेल, गणू असेल, श्यामा असेल, ही सगळीच पोरं मदत करतात. त्यानंतर आमची जुपणीला सौरभ शेट असेल, हेच असले की जुळून जातं आमचं व्यवस्थित.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं.
माझं नाव गोरक्ष बापू ढोबळे.
आता कधीपासून आहे तुम्ही ह्या क्षेत्रात?
आम्ही जवळजवळ 3 वर्ष झाले या बैलगाड्या आम्हाला छंद लागलेला आहे.
आता नियोजन तुमचं कसं असतं ज्यावेळेस घाटामध्ये जाता तुम्ही, तर सगळे मित्रपरिवार कसा असतो तुमचा?
सगळे मित्रपरिवार आमचं आदली रात्री सगळं ठरतं नियोजन, किती वाजता बारी आहे काय आहे, त्यानुसार आम्ही घाटात जातो आणि मित्रपरिवार बाकीचं नियोजन करतात सगळं.
तुमचा रोल काय त्यामध्ये?
मी आपली राणी आहे, ती राणी जुकाटापुढं सोडायचं काम माझ्याकडे असतं.
तर कांड्यावरती कसं असतं नियोजन तुमचं?
कांडावरती आमचे मामा आहेत, पवार मामा नागापूरचे, त्यांचं कांडा असतं आणि समीरचा एक गोरा आणि आपला एक गोरा, हे असं जुकाट असतं.
आणि जुकाटामध्ये नियोजन कसं असतं, जुपणीला वगैरे पण असतं?
जुपणीला समीर असतो आपल्या मुंगळ्यावरती आणि कॅप्टनवरती बारगळ अध्यक्ष आहेत ते असतात.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं.
माझं नाव नितीन सीताराम ढोबळे.
कसं आहे नाद बैलगाड्याचा?
बैलगाड्याचा नाद हा चांगलाच आहे. हा आमच्याकडं परंपरेनेच चालू आलेला आहे, आमच्या पूर्वजांपासून म्हणलं तरी हरकत नाही.
तुम्हाला कधी बसणार होता?
हा आम्हाला बारीकपणापासूनच आहे.
पहिली बैल कोणती होती दावणीला आपल्या?
आमच्याकडे पहिली पिंट्या होता, लक्षा होता, म्हणजे बंदीच्या आधी आमच्याकडे बैल होतीच.
बंदीनंतर ना आता सगळे आदत वासरे.
नाही, बंदी तर पण आमच्याकडे बैल होतीच तशी.
हां.
आम्ही बंदी तर दामटीतच होतो. बंदीनंतर पण चालूच आहे आमचा नाद ना.
आता तुमचं मार्गदर्शन कसं असते तरुण पिढीला?
तरुण पिढीला मार्गदर्शन काय नाही, नाद चांगला आहे, पण फक्त त्याच्या लय अतिआरी जाणं कामाचं नाही, लिमिटमध्ये. आणि आपल्या तालुक्यात तसं आंबेगाव तालुक्यात जर विचार केला तर नाद लिमिटमध्येच आहे. पहा किती कोणती बारी असू द्या, लिमिटमध्येच करणार का आज झाली लगेच दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी असं थोडं गॅपनीच. आम्ही देखील 8-10 दिवस 15 दिवसाच्या गॅपनीच दामटीत.
ताई नमस्कार.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
नाव सांगा पहिलं.
श्वेता किरण ढोबळे, प्रथम लोकनियुक्त सरपंच, पारगाव शिंगवे.
कसं असतं नियोजन घरचं तुमचं आता बैलांचं?
नियोजन तसं काय खास नाही, म्हणजे चांगलं आहे. सकाळचं 6 वाजता उठलं तर बैलांची झाड लोट करायची आणि त्याच्यानंतर त्यांना कुटी टाकायची. मकाची आणलेली कुटी केलेली असते ती कुटी टाकायची. त्याच्यानंतर न 8 वाजता रतीब ठेवायचा आणि त्याच्यानंतर मग एवढी देखभाल, मग आतमध्ये वगैरे सावलेलं वगैरे बांधायचे.
घाटात जायच्या आधीची तयारी कशी असते तुमची? बैल ज्यावेळेस
घाटात जायच्या अगोदरची बैलाला आदल्या दिवशी धुतलं जातं आणि त्याच्यानंतर मुलांचं पोरांचं नियोजन संध्याकाळचंच होतं. कसं काय म्हणजे गाडा वगैरे आणून ठेवायचं, कसा बैल कोणत्या जागी कुठं कसं झोपायचं, असं सगळं नियोजन आदल्या दिवशी केलं जातं. सकाळच्या परी निघायच्या टायमाला घरातून निघायच्या टायमाला तळी भरली जाते आणि मग तिथून पुढं ते जातात ते घाटात.
आणि घाटातून घरी आल्यानंतर मग कसं असतं काय बैल ज्यावेळेस घरी येतात त्यावेळेस?
बैल तर घाटातून आलेला दमलेला राहतो. आल्यावर परत त्याची म्हणजे तळी वगैरे दिष्ट वगैरे काढायची आणि त्याला पाणी आणि खायला घालायचं आणि शांत बसून म्हणजे म्हणजे आराम करीन असा हे दिवस ठेवायचा त्याला.
मुलांना कसं मार्गदर्शन असतं तुमचं घरी?
मुलांना गाडा जसा पळत तसा अभ्यास पण करायला सांगतो, तशी शेतीची कामं पण करा. जसं तुम्ही गाडं म्हणजे हे करता. आता मोठा मुलगा आमचा चाकणला असतो, 2 नंबरचा आत्ता याला आहे सिव्हिल इंजिनिअरिंग करतोय तो अवसरीला, आणि तिसरा आता 5वीला आहे. त्यांचं पण तिघांचं चांगलं चांगलं लक्ष असते. पहिलं उठलं का पहिलं <laughs> बैलांक यायचं, एक चक्कर मारायची आणि मग पुढचं काम पाहायचं.
आमचा छोटा तर तो उठला का पहिला बैला करतो, बैलाच्या खांद्यावरच पहिली त्याची हात असतो आणि मग तो बाकीचं काम पाहतो.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मी राहुल नामदेव लोखंडे. पहिल्यांदा अनिल शेठ ढोबळे आणि आमचे चुलते निवृत्ती शेठ लोखंडे यांची जुगलबंदी असायची. तेव्हापासून आम्ही समीर असेल, अनिल शेठ असेल, यांच्याशी आम्ही बैलगाडा क्षेत्राशी संबंधित आहे. तर पूर्वी आमची सावड असायची आणि बंदीच्या काळात पण यांच्याकडे बैल होती, त्याच्यानंतर आमच्या चुलत्यांकडे नव्हती. मग तेव्हापासून आम्ही या समीरच्या यांच्या संघ असतोय यात्रेला.
आता किती बैल आहे तुमच्याकडे?
आता सध्या नाही आमच्याकडं.
सध्या का नाही. कसं असतंय आनंद घाटात बारी झाल्यानंतर?
बारी झाल्यानंतर आनंदमय हा असं वाटतं की ऊर भरून येतो अगदी फार. बारी ज्यावेळेसला बारी पहिल्या नंबरात होती त्यावेळेसला ऊर भरून येतो सगळ्या पोरांचा, आणि जो आनंद असतो तो सगळ्या पोरांना असं वाटतं का की बैल म्हणजे सगळे आपलीच बैल आहेत असं वाटतं.
पहिली बारी कुठं झाली तुमची?
पहिली बारी आमची वाडेगावला झाली होती एक नंबरमध्ये.
त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला?
त्यावेळेसला एकच नंबर वाटलं होतं, कारण त्यावेळेसला मुंगळा आणि कॅप्टन हे पहिल्यांदा जो काढत होते, पहिल्यांदा आधी कांड्या पळत होते.
कांड्यानंतर पहिल्यांदा जुकाटात घेतल्यानंतर एक नंबर केला का?
हा.
आता तुमचा बैलगाडा तर आहेच, बैलगाड्याला जोडधंदा काय आता तुमचा?
आता आमचा बैलगाड्याला जोडधंदा झाला तर शेती, शेतीनंतर आपली ट्रान्सपोर्ट आहे, बिरोबा ट्रान्सपोर्ट, त्यानंतर आपली चाकण इथे वर्कशॉप आहे, ते वर्कशॉप आपण म्हणजे मीच पाहत होते. ते एवढे धंदे आम्ही म्हणजे सगळे मिळून करतो. मी असेल, संग्राम असेल, आमचे वडील असेल, नानी असेल, आम्ही अण्णा असतील, अण्णा आमचे ट्रान्सपोर्टचं काम पाहतात व्यवस्थित.
आणि आता बैल घ्यायला पैसे वगैरे कसं असतं नियोजन?
बैल घ्यायचं म्हटलं की आमचे वडील आहे, आम्ही वडिलांना म्हणतो आम्ही असा असा बैल पाहिला, आपल्याला बैल घ्यायचा आहे, हा आपल्याला डोक्याला बसतोय हा बैल, आपण घेऊया. तर त्यांचा काय एवढा विरोध नसतो. हा फक्त त्यांचा विरोध एवढाच असतो का तुम्ही जास्त जास्त बैलगाड्या का नका जाऊया, तेवढं नादापुरता नाद करा तुम्ही, जास्त त्या नादात खोल घुसू नका तुम्ही.
आता मोठ्यांले बैलगाड्या पळतात ते, त्या बैलांमध्ये ज्यावेळेस सावड करायची असेल तर तुमची कॉल वगैरे गेलेले आहे कधी?
नाही, आता तर आमचं असं आम्हाला कधी वाटतच नाही की आमची सावड अशी मोठी व्हावी. आम्हाला आमचं एक माझं माझं पहिल्यापासून धोरण आहे, आपला गाडा भले 2 नंबर होऊ द्या, पण गाडा आपला टिकून राहिला पाहिजे कायमस्वरूपी. काय आपल्याला असं नाही वाटत की आपला बैल आज ह्या बारीत पळतोय, उद्या मोठ्याच्या बारीत पळाला पाहिजे. ह्या दृष्टीनेच आम्ही आमचीच बैल म्हणजे आजपर्यंत आम्ही झुपली तर आम्ही हा मुंगळा आणि मामा झुपीत होतो पहिलं, त्यानंतर यांचं सुद्धा कांडा 1 नंबर होत होतं. पण आपल्याला आपल्या आपल्यातच जुळवायचं ह्या दृष्टिकोनातूनच आम्ही तो बैल आणि हा बैल मुंगळा आम्ही एकत्र जुळवला.
आता ही सगळी आदत आहे, आता किती दिवस पळण असं वाटतं ही बैल?
आता सध्या आदत आहे, आम्हाला तर वाटतंय आम्ही आदत आहे म्हणून तरी आम्ही त्यांना गॅप गॅपने झुपतोय. आम्हाला वाटतंय यांनी अजून लहान आहे, ती जास्त दिवस टिकून पळण्यासाठी आम्ही त्यांना 10-15 दिवसाच्या गॅप नंतरच झुपतो.
आता सगळी तरुण पिढी आहे का तुम्ही?
हा, आता तशी तर सगळीच तरुण पिढी.
मग बाकीची तरुण पिढी काय करते आता?
आता सगळी शेती करतात. काही सचिन असेल धंदा आहे सचिनचा, हा असेल यांचा फ्रूटचा धंदा आहे, सौरभ असेल कारखान्यात कामाला आहे, हे असले सगळी शेती वगैरे सगळी पोरं कामालाच आहे आपली.
एखाद्या यात्रेला किती खर्च येतो अंदाजे?
सध्या तर यात्रेला आता खर्च म्हणाय गेला तर टोकनपासून तर घरी येतपर्यंत 5-7 हजार रुपये नक्कीच खर्च होतो.
ज्यावेळेस घाटात जाता कधी प्रॉब्लेम येतात का गाड्या झुकताना वगैरे? घाटात रॅकनी ज्यावेळेस गाड्या जातात कधी कधी प्रॉब्लेम आले का तुम्हाला?
नाही, तसं तर प्रॉब्लेम येत नाही. प्रॉब्लेम फक्त इथंच येतो का काय होतं, सर्वसामान्य गाड्या मालकाला आजकाल काय झालं माहिती आहे का, समजा एका गावात यात्रा भरली, 300 गाड्या मालकांना संधी दिली तर ते टोकन घेताना 600 टोकन घेतात. सध्या जर आपण गाड्या टोकन दिलाय तर आपला कधी कधी काय होतं, टोकन येत नाही. ते 300 जे मेन मेन आहे, समजा आता मोठमोठे गाडा मालक आहेत त्यांचीच नावं त्यामध्ये येतात, आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाचे नाव त्यामध्ये येत नाही. एवढे प्रॉब्लेम जाणवतात ते नक्की.
नाही, हल्ली 20-20 यात्रा भरतात, तिथं निमंत्रित गाड्या घेतल्या जातात, तिथं सर्वसामान्यांना भेटत नाही.
हां, संधी भेटत नाही.
आता दावणीला राणी नावाची घोडी आहे, कुठनं चालती राणीची खरेदी?
हो. राणीची खरेदी नगरवरून झाली होती. वाळवी गाव आहे ना, तिथून एक व्यापारी आहे, त्यांनी दिली होती गोडी आपल्याला.
काय बघितलं जातात गुण तिचे घेताना?
तिला तसं देवमन नाही आहे, पण तिचे पंचकल्याण हे गुण आहे तिच्यात. आणि ती जशी आपल्याकडे दावणीला आली तशी आपली बारी चांगल्यातच पळते, एक नंबरमध्येच पळते.
गाडा मालकांच्या दावणीला एक घोडी असावी, तर घोडीचं महत्त्व काय आहे दावणीसाठी?
हो. गुढी ही जे कांड्यावर असेल किंवा आपण ज्वाला सोडतो त्यावेळेस ही जी दोन बैल आहे त्यांना दिशा दाखवण्याचं काम ही आपली राणी करते.
कोण वाजतं जाकीच्या?
ही आपण जुकाटा पुढं सोडतो आणि तिला सोडायचं काम मीच करतो.
मोकळी सोडता?
हो, मोकळी सोडतो.
तर मंडळी, आता आपण शिंगवे पारगावमध्ये येऊन अनिल शेठ ढोबळे आणि श्रीहरी शेठ पवार जुगलबंदी यांच्या दावणीची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर दावणीला सगळे आदत बच्चे, जवळपास त्यांनी एक वर्ष कांड्यावरती वासरं पळवली आणि आता त्यांची चालू सीझनला 3-4 बाऱ्या पहिल्यामध्ये झालेल्या आहे. जुकाटामध्ये चांगलं काम करतात ते मुंगळा आणि कॅप्टन. तर थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली कमेंट करून सांगा.
खरं तर शेखरदादा असेल आणि शिवमदादा असेल यांनी आपल्या सर्वसामान्य गाड्या मालकाला भेट दिली, याबद्दल मी दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.